Three Cheers khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले पुण्यातल्या अनुजा गोखले या माझ्या मैत्रिणीकडे आणि तिने केलाय मस्त गोळा भात. nagpuri स्पेशल गोळा भात म्हणजे माझा जीव की प्राण आहे. माझे डोहाळे मी या गोळा भातावर पुरवलेत, त्याच्यामुळे अनेक वर्षांनी हा गोळा भात खाताना मला फार उत्सुकता आहे की तो कसा झाला असेल. सो चला गोळा भात बघूया आणि अनुजाशी गप्पा मारूया. सो माझ्यासोबत आहे अनुजा गोखले. अनुजाचा मुलगा अरिन आणि माझा मुलगा निलय, हे दोघे एकाच शाळेत शिकतात आणि चांगले मित्र आहेत. सो आमची अशी ओळख झाली आणि अनुजा म्हणाली की गोळा भात मी करते म्हटल्यावर अगदीच मला ते आठवण आली की आपण किती काळाने गोळा भात अं, खातोय, आपण खूप दिवसात खाल्ला गेला नाहीये.
हो.
तर अनुजा, तुझ्या गोळ्या भाताविषयीच्या काय आठवणी आहेत?
तुझं जसं झालं तसंच काहीसं माझंही झालं भक्ती, की अ, नागपूरमध्ये असताना बरेचदा खाल्ला जायचा आणि खूप आवडीने आम्ही लोक खायचो.
हम्म.
पण अ, नागपूर सोडल्यानंतर अ, पुण्याला शिफ्ट झालो आणि बाकी पण अ, सगळे व्याप सुरू होते, त्याच्यात तो एक विस्मरणीत गेलेलाच पदार्थ होता.
हो हो.
तो मागच्या वर्षी काही कारणाने त्याचं म्हणजे पुन्हा असं काहीतरी रेफरन्स निघाला, मी म्हटलं का नाही आपण करत आहोत, नंतर मी केला आणि ज्यांना ज्यांना मी तो खाऊ घातलाय सगळ्यांना खूप आवडलाय.
हो हो. हो हो. अरे वा.
आणि तुला आवडतो कळल्यानंतर तर मी म्हटलं नाही, आता हा प्रोग्राम केलाच पाहिजे.
हो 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 म्हणजे आम्ही आधी एक प्रोग्राम गोळा भाताचा केला आणि तो इतका छान झाला होता भात, म्हटलं आता चलो याचाच व्हिडिओ करूया.
केला हो. येस.
सो तसा हा आम्ही हा असा मैत्रीचा व्हिडिओ आहे असं आपण म्हणू शकतो त्याला.
<laughs>
आणि छान गोळा भात. अगं मध्यंतरी मी एका ब्लॉगवरती पाहिलं की पिठलं भात कसं लागतं तसा हा गोळा भात लागतो म्हणे.
नाही नाही.
तर ते एकदमच चुकीचं आहे, असं नाहीये. तर गोळा भात हे एक काय हे खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आपण आधी रेसिपी पाहूया का अनुजा?
हो.
येस. सो आधी आम्ही रेसिपी बघतो आणि मग चव बघतो.
आज आपण गोळा भात करणार आहोत आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. ह्या आमटीच्या वाटीने मी एक वाटी तांदूळ भिजत घातलाय, साधारण पाऊण तास भिजवलाय आणि समप्रमाणात हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती मात्र दोन तास भिजत घातलेली आहे.
ओके. ओके.
आणि ह आणि त्या गोळ्यांसाठी जेव्हा आपण पीठ करू त्याच्यासाठी एक इंच आल्याचे तुकडे, थोडंसं भाजलेलं जिरं, धन्याची पूड आणि मिरचीचे तुकडे, अर्ध्या मिरचीचे साधारण मी तुकडे त्यात टाकले.
ओके.
आणि ही मिरची आणि कढीपत्ता तडक्यासाठी आणि कोथिंबीर आहे ती वरून गार्निशिंगसाठी.
ओके. वरून घालाय. ओके. सो बघूया.
चला तर मग सुरू करूया.
इथे तीन वाट्या पाणी आपण उकळत ठेवलंय, म्हणजे भाताच्या तिपटीने पाणी घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं, चिमटीभर हळद घालायची आणि साधारण एक टेबलस्पून तेल घालायचं. आणि पाण्याला चांगली उकळी आली की मग त्याच्यात तांदूळ टाकूया. पाण्याला आता चांगली उकळी आली आहे, आता आपण तांदूळ ह्याच्यात घालूया. आता आच थोडी मीडियम करून वाफेवर आपण भात शिजायला ठेवून देऊ. भात शिजतोय तोपर्यंत गोळ्यांचं पीठ तयार करून घेऊ. ही जरा भरडच दळायची आहे, खूप फाईन करायची नाहीये.
ओके.
हे ह्याही खूप महत्त्वाची टीप आहे, ती लक्षात ठेवा. डाळ आणि मिरची घालून झाली आहे. आल्याच एक इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर भाजलेलं जिरं आणि धन्याची पूड असं घालून मी भरड दळून घेते. हे पहा, अशा पद्धतीने आपण भरड हे सगळं आलं, मिरची, धने, जिरे हे वाटून घेतलंय आणि एका बाउलमध्ये काढूया. तिन्ही भरड आपण डाळ दळून घेतली. त्यानंतर ह्याच्यात मी साधारण तीन टेबलस्पून एवढं तेल टाकते. तेल कमी घालू नका, कारण की मग वडे दडदडीत होण्याची शक्यता असते. आणि चवीपुरतं मीठ. ते हे सगळं केल्यावर हे एकजीव करून घ्यायचं. आणि हां, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली ही मी एकजीव करून घेते. झालेल्या पिठाचे अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे. सगळ्या पिठाचे गोळे तयार झालेत. आता आपण ते भातात सोडूया. तुम्ही इथे पाहू शकता भात साधारण ऐंशी ते नव्वद टक्के शिजलाय. हलक्या हाताने सगळे गोळे भातामध्ये सोडायचेत. पुन्हा वाफ वाफेवर ठेवून द्यायचं. साधारण एक दहा मिनिटं आणखीन वाफ आपल्याला द्यावी लागणार आहे. एकीकडे आपण भात वाफेवर लावलाय, तोपर्यंत आपण भाताबरोबर खाण्यासाठी ताक बनवून घेऊया.
ओके.
त्यासाठी मी दही घेतलंय आणि त्याच्यात हा पर्याप्त प्रमाणात दही घ्यायचं. त्याच्यात चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर. दही एकजीव झाल्यानंतर थोडंसं ताकाची कन्सिस्टन्सी येण्यासाठी पाणी घातलंय मी आणि पुन्हा एकदा फेटून घेऊ.
भातावर फोडणी घेण्यासाठी आता आपण तडका देऊया. दोन मोठ्या पळ्या तेल इथे मी गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यात फोडणीचं सामान घालू. तेल चांगलं गरम झालंय, आता भरपूर मोहरी, चरमरीत फोडणी आपल्याला करायची आहे. जिरं, बॅडगी मिरची, हिंग आणि कढीपत्ता. झालेल्या फोडणीचेच फक्त दोन टेबलस्पून तेल आपण ताकात घालूया.
ओके.
बाकीची फोडणी गोळा भाताच्या वर घेण्यासाठी ठेवू.
भातावर घेणार. ओके.
हे तुम्ही बघू शकता गोळा कसा छान शिजलाय आणि अजिबात कडक नाहीये, सॉफ्ट आणि छान शिजलेला आहे. खाताना हा आपण भातावर कुचकरून ताकाशी खायचं.
अनुजा, मस्त गरमागरम भात आणि इतकी छान त्याला फोडणी आणि ते मुटके जे आपण गोळ्याचे केले तेही एकदम छान, आणि तो दिसतोय इतका टेम्पटिंग म्हणजे. आणि तू वरनं त्याला जी अं, फोडणी दिलीस आणि आपण जी घातली, आहा, बघूनच इतकं छान आणि कलर कॉम्बिनेशन इतकं छान झालंय, खरंच खूप छान वाटतोय बघून तो.
हो, येस.
येस.
आता खाऊन बघूया.
हो.
आणि याची खाण्याची पद्धत जनरली कशी असते की भातावर गोळा घेतल्यानंतर तो हाताने सर्वत्र कुचकरून घ्यायचा आणि
हो. फोडायचा. हो. ओके, कुस्करून घ्यायचा आणि मग वरनं फोडणी घालून तो खायचा.
हा वरून आणि ताकाशी खायचा.
येस येस. हा हा हा, खमंग फोडणी. तो खाऊन पाहायला हवं. आहा, गोळा असा छान फुटलाय आणि तो भाताशी कुस्करून थोडं ताक घालून मस्त मस्त खमंग झालाय. गोळे सुद्धा छान शिजलेत आणि भाताबरोबर ते खाताना जी मजा येते, अजिबात पिठलं भात खातोय असं वाटत नाहीये, मजा येते.
खरंच सुख आहे आणि इतक्या वर्षाने मी खाल्ल्यानंतर ना समाधान मिळालं. Thank you Anuja, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतका छान गोळा भात दाखवलास, मला फार मजा आली.
My pleasure. Thank you Bhakti.
Yes, so अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही बघत राहा. तुमच्याकडे काही स्पेशल रेसिपीज असतील तर मला सांगा आणि बघत राहा Three Cheers channel. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.